असू दे, असू दे, घ्या आता. आता मागत आहेत माणसं, असू दे.
आपल्या सर्वांचा अभिमान आणि खरं तर पोलीसच्या
तुम्ही या की पुढं. तुम्ही का थांबलाय मग?
पूर्वी पलूस गाव अतिशय आनंदाने एवढ्या मोठी पोस्ट तयार करणं आणि त्या पोस्टमध्ये सामील होणं, प्रत्येक संस्थेमध्ये त्याचा अतिशय उत्साह भरभरून सत्कार केला जात होता.
पुढे चला, मैदान सोडा.
आता सर्वांना मी विनंती करतो, आपण सर्व मंडळी मागे सरा. रोहितराव, सगळी मागे सरा. तुम्ही शांत व्हा आणि माणसं
रेटे मॅडम. यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी, पलूस नगर परिषद. आणि कोण रीत नाही, उठू द्यायचं नाही. कोण आणलंय त्यांना इकडं आणि वळीने येऊन पुष्पहार करून
हे पहा, अथर्वचे आई वडील फक्त समोर या आणि भाऊ, आपण तुम्ही जरा कारभारी मंडळी जरा त्यांच्या जवळ जावा आणि त्यांना समोर आणा, म्हणजे गोंधळ होणार नाही. आणि यानंतर मी अतिशय हा वेदनादायी प्रसंग आहे. एकीकडं शौर्याचा अभिमान आहे आणि एकीकडं दुःखाचा भला मोठा डोंगर आहे. अफाट गर्दी आहे, पण याच्यामध्ये नेमक्या कुठल्या वेदना व्यक्त कराव्यात याचा कुणाचाच कुणाला मेळ नाही. एकीकडे शौर्य आहे आणि एकीकडे मातेचा हंबरडं फोडणं आहे. वीर जवान अथर्व कुंभार अमर रहे, अमर रहे.
मातरम. अमर रहे, अमर रहे. धन्यवाद.
या मी पलूस शहराच्या वतीनं मी निलेशभाई सुगडे, सुहास साहेब, विशाल भाऊ दळवी, नलवडे अण्णा, दोघं चौघ जण येऊ शकता. साहेब या. आपल्या पोलीस चौघा पाच जणांनी येऊन पण करूया. असं नको की काय कोणाचा नामोल्लेख राहिला तर मी क्षमस्व म्हणतो, पण एक शहराच्या वतीने एक प्रतिनिधी म्हणून आपण जे काय मंडळी इथं उपस्थितीत आहात, जे आपण परशुआप्पा या घ्या नलोड्यांना राम याला आपण श्रद्धांजलीचं दान अर्पण करूया. एकाच वेळेला आपण सगळेजण जाऊ असं करा.
की मला वेळ मिळाला दिला नाही तरी सर्वांना विनंती आहे, आपण शिस्तबद्ध पद्धतीने ज्यांना सुद्धा श्रद्धांजली व्हायची आहे त्यांनी इथं या.
ज्यांना कुणाला यायचं आहे अजून आपण येऊ शकता. एक 5 मिनिटं आपण तेवढ्यासाठी थांबूया. फक्त ज्या न गोंधळ करता एक एक जण आपण या.
यानंतर रीत परेडची परेड संपल्यानंतर आपण सर्वजण आपापल्या ठिकाणी थांबायचं आहे, बसून घ्यायचं आहे.
हे पहा, आता
NCC विद्यार्थीच्या वतीनं
पार्थिवापाशी त्याच्या कुटुंबाच्या व्यतिरिक्त कुणीही इथं थांबायचं नाही. सर्वांना हात जोडून मी विनंती करतो, थोडंसं क्षमस्व आहे, पण आत्ताच आपण सगळे पाठीमागे सरायला चालू झाला तर बरं होईल. त्याशिवाय हा व्यवस्थित कार्यक्रम होणार नाही. आपण शिस्तीचं त्याला दान देऊया. मिलिटरी म्हणजे शिस्त आहे आणि त्या शिस्तीचं त्याला दान देऊ आपण. मागे सरा तिथली मंडळी, मी पत्रकार मंडळींना पण थोडस विनंती करतोय की आपण पण थोडस मागे सरून घ्या.
जरा धन्यवाद. सगळ्यांना विनंती आहे, जरा फोटोग्राफर जरा मागवा आता, बस प्लीज रिक्वेस्ट आहे, भीड करू नका, कारण ज्या वेळेला पार्थिव शरीर नेत असताना कोणाचा तर पाय अडकेल आणि विनाकारण काय तर अनर्थ घडायला नको. प्लीज जरा मागवा बस.
समोर समोर जेवढे जण उभा आहेत का नाही, सगळेजण इकडे खाली या बसायला, इकडे खाली या सगळीजण.
हो थांबा जरा साहेब, जरा थांबा, जरा थांबा, चला जरा सरा.
मैं मेजर जसप्रीत OTA गया से आया हूँ और अथर्व कुमार जो थे वो मेरे अंडर ट्रेनिंग कर रहे थे एज अ ऑफिसर कैडेट, अधिकारी प्रशिक्षु। उन्होंने हमारे साथ 3 महीने कुल मिला के ट्रेनिंग किया, जिसके दौरान उनका हमेशा ही खुश मिजाज नेचर था, हमेशा हंसते खुसते रहते थे और हमेशा ही कोई भी काम मिलने पे बढ़ चढ़ के आगे करते थे। उन्होंने हमेशा ये चीज़ अपने दिमाग में रखी कि कोई भी टास्क मिले, कोई भी काम मिले तो मैं वो कंप्लीट करके ही रहूँगा, भले कुछ भी हो जाए। और वही अपनी परंपरा, अपने दृढ़ निश्चय को आगे फॉलो करते हुए उन्होंने एक दिन 20 किलोमीटर का रूट मार्च था, जिसमें एक जगह से दूसरी जगह भागकर जाना था। तो उस दौरान उन्होंने अपना पूरा साहस दिखाया। उनको थोड़ी तकलीफ हुई, बट उन्होंने किसी को बताया नहीं। उन्होंने सोचा मैं अपना जो टास्क मुझे मिला है वो एंड तक खत्म करके ही मानूंगा, और उन्होंने वही करके दिखाया। उन्होंने अपना पूरा 20 किलोमीटर का जो रूट था उसको पूरा कंप्लीट किया। रास्ते में बहुत ज्यादा परेशानी थी, बट किसी को पता नहीं चलने दिया। उन्होंने ये समझा कि मैं अपना टास्क जो मुझे मिला है उसे खत्म करके ही मानूंगा। यही इंडियन आर्मी का ट्रेडिशन है कि हमें जो भी टास्क मिलता है हम उसे पूर्ण तरीके से निभाते हैं, भले इसमें हमारी जान चले जाए। इसी परंपरा निष्ठा को बरकरार रखते हुए ओसी अथर्व कुमार शहीद हो गए, जिसके लिए अब हम उनको आखिरी सैल्यूट सलामी देंगे।
भारत माता की जय! भारत माता की जय!
परेड! शहीद को सल्यूट देगा। Salute! Down! अभी 2 मिनट का मौन पाळना है. जैसे मैं अब बोलूंगा, अपना अपना फिर आगे वाला कार्रवाई शुरू हो जाएगा. अभी मौन.
माता की वंदे वंदे.
गडबड करू नका, ठराविकच माणसं वरती जा, गडबड करू नका. बाकीची मंडळी पाठीमागे थांबा, एवढी वर माणसं लागत नाहीत. त्यांच्या कुटुंबातील सदस्य सोडले तर सर्वांनी मागे थांबा, कृपया सहकार्य करा. कुणी जाऊ नका जास्त लोकांनी पुढे, पुढे जाऊ नका बाकीच्यांनी. कुटुंबातील सदस्यानंतर दुसरं कोणी जाऊ नका. सर, हो सर.
बाकी मंडळी जरा मागे सरावं, त्यांच्या कुटुंबाला जरा थांबू द्या तिथं. आणि आपापसात चर्चा जरा थांबवा, आपापसातली चर्चा थांबवा, शांतता राखा. महेशराव नाही, जरा बाकीचे मागे सरताय का बघा बरं. त्यांच्या कुटुंबातली मंडळी यायला लागले, जरा मागे सरा. आणि जबाबदार मंडळी त्या महिलांना पण लगेच बाजूला घ्या, जरा बाजूला घ्या सगळ्यांना. सर सर तुम्ही जरा तिथे जावा. कुमार सर, महिलांना
पाणी वाजायला लागले तो.
तुम्ही बाकीची मंडळी येऊ नका रे. हॅलो, झालेली लगेच बाजूला घ्या, झालेली सगळी बाजूला सरा. त्यांच्या कुटुंबांना जरा तिथे थांबू द्या, बाकीची बाजूला सरा, जरा सगळे पाठीमागे सरा. सर्वांना विनंती आहे, सर्वांना दर्शन होईल, फक्त सर्वांनी एक 2 मिनिटं खाली बसा. वस्तू ज्यांच्या भावकीतल्या आहेत त्यांनी 2 मिनिटं खाली.
पायापाशी या सगळी, पायापाशी, आम्ही पायापाशी चला, पायापाशी. चला पायापाशी, पायापाशी चला.
चला.
चला इकडे.
बाकी सगळे चला. अथर्वच्या कुटुंबातील सोडून सगळे सदस्य जरा पुढे घ्या. घ्या त्यांना आता बाजूला घ्या. हे सगळे उभं राहा. हे दोघं चौघं जरा, हे दोघं चौघं आता.
रडायचं नाही, अग्नी देताना रडायचं नाही अजिबात. अजिबात डोळ्यात पाणी काढा नाही अग्नी देताना. लावा तिथं, लावा लावा इकडं. रडायचं नाही, डोळ्यातून पाणी काढायचं नाही. चाल चालू, चला पुढं.
अमर रहे, अमर रहे. तुम्ही सगळे म्हणा, अथर्व कुंभार अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. वीर जवान, वीर जवान, भारत माता की, भारत वंदे वीर.
तीन. तीन वेळा.
हे बघा,
जरा मागे सारा बघा, उभी त्या जोरात.
पलूस गावचा सुपुत्र अथर्व संभाजी कुंभार याचं परवाच्या दिवशी आपल्या कार्यात सेवा बजावत असताना दुःखद निधन झालं. त्यावेळेला आपण प्रत्येक जणांनी कोणी त्याला हार तुरे दिले, कुठल्या संस्थेत बोलवलं, तिथं सत्कार झाला आणि त्या प्रत्येक सत्काराला उत्तर देत असताना त्यानं जी त्याची यशोगाथा जी सांगितली ती खरं तर थक्क करणारी होती. कारण त्यानं एक प्रसंग सुद्धा आम्हाला असा सांगितला की 100 लोकांमधून फक्त दोघांचं सिलेक्शन झालं होतं तर त्यांना ज्या कॅम्पमध्ये ठेवलं होतं तिथं त्यांना जिथं म्हणजे जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था केलेली होती तिथं सुद्धा साध्या वेशामध्ये त्यांचं परीक्षण करण्यासाठी तिथं अधिकारी मौजूद होते. म्हणजे त्यांना जेवाय वाढाय सुद्धा एखादा मोठा अधिकारी येत होता आणि त्यांची वर्तणूक तपासून जात होता. एवढ्या कठोर आणि अडचणीच्या परिश्रमानंतर त्यानं हा टप्पा पार केलेला होता. प्रथम श्रेणीची पोस्ट म्हणजे आजची आपल्या म्हणजे त्याच्या म्हणण्याप्रमाणे अगदी जिल्हाधिकारी लेवलच्या प्रमाणाची ही मिलिटरीतली पोस्ट होती. आणि यानंतर तो त्यामध्ये यशस्वी झाल्यानंतर तो फार मोठ्या पदावरती येत्या 20 वर्षामध्ये आपल्याला दिसला असता. आपल्या पोलीसचा अनेक मानाचा तोरा आपल्या पोलीसकरांच्या शिरपेचामध्ये रवला असता. परंतु ईश्वर इच्छेपुढे विलाज नाही. त्याच्या जाण्यानं त्याच्या कुटुंबावरती आणि आपला सर्वावरती जो काही दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्यातून लवकरात लवकर त्याचं कुटुंब आणि आपण बाहेर पडावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर पलूसमधील सर्व संस्थांच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं, पलूस तालुक्यातून इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांच्या वतीनं आणि भारतीय नौदलाच्या वतीनं मी अथर्वला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि यानंतर अथर्वचे